ध्रुवजींचं चरित्र शुकदेव भगवंत सांगतायत. सुनीती आणि सुरुची. सुनीती म्हणजे ज्याच्यापाशी सुनीती आहे त्याच्यापाशी मारुतीराय आहेत. कुमती निवार सुमती के, आपण हनुमान चालीसा वाचतो ना, हनुमान चालीसामध्ये तुलसीदासजींनी सांगितलेले, ज्याच्यापाशी सुनीती आहे, सुबुद्धी आहे, त्याच्यासोबत हनुमंतराय आहे. आणि सुरुची म्हणजे जो आपल्या मनाचं करतो. सुनीती जी होती तिला संतती नव्हती म्हणून त्यांनी दुसरं लग्न केलं सुरुचीसोबत. परंतु भगवंताची लीला अशी होते की दुसरं लग्न झाल्यानंतर सुनीतीलाही बालक झालं आणि सुरुचीलाही बालक झालं. सुनीतीच्या बालकाचं नाव ध्रुव. ज्याच्यापाशी सुबुद्धी असते त्याच्यापाशी भगवंताची भक्ती आपोआप येते. सुरुची आपण आपल्या मनासारखं करतो, आपल्याला ते उत्तम वाटतं, परंतु आपल्यासाठी ते उत्तम नसतं. सुरुचीच्या मुलाचं नाव उत्तम. ध्रुव बाळ लहान असताना आईसोबत राहायचे. सुरुची दिसायला सुंदर होती म्हणून राजा जास्त काळ सुरुचीसोबत राहायचे. ध्रुव बाळ आईसोबत महलाच्या थोडं बाजूला राहायचे, म्हणजे बाहेर असल्यासारखं. एक दिवस लहान बाळाचा स्वभाव असतो, खेळत खेळत महलामध्ये गेले आणि पाहिलं की वडिलांच्या मांडीवरती त्यांचाच भाऊ बसलेला आहे. मग भाऊ बसलेला आहे तर मीही बसणार. मांडीवरती बसायला गेले आणि मांडीवरती बसतात तितक्यात सुरुचीने हात पकडला आणि बाजूला ढकलून दिलं. म्हणाले की तुझी पात्रता नाही तिथं बसण्याची, माझे वडील आहेत ते, माझी का पात्रता नाही. निरागस प्रेम वडिलांविषयी बालकाला काय कळणार आहे. ते म्हणाले माझे वडील आहेत, माझाही बसण्याचा हक्क आहे, अधिकार आहे, असं का उठून लावते आई, माझं काही चुकलं का? सुरुची म्हणते चुकलं तुझं हे की तू सुनीतीच्या गर्भाद्वारे जन्माला आलास, माझ्या गर्भाद्वारे जन्माला आला नाहीस. बालकाला काय कळणार आहे? मग काय करू, जा वनामध्ये तपश्चर्या कर आणि देव ज्यावेळेस प्रकट होईल त्यावेळेस देवाला म्हण की मला जन्म दे पुन्हा सुरुचीच्या गर्भाद्वारे आणि त्याच्यानंतर तू मांडीवरती बस वडिलांच्या. हा रूपाचा अहंकार, देवाच्या वरदानाला स्वतःच्या रूपापेक्षाही कमी समजलं, म्हणजे देवाचं वरदान कमी आणि स्वतःचं रूप श्रेष्ठ, स्वतः श्रेष्ठ. बालकाला सांगितलं की जा तपश्चर्या कर आणि नंतर देवाला सांग की बाबा माझ्या गर्भाद्वारे जन्म दे, सुरुची मातेच्या गर्भाद्वारे जन्म दे आणि माझ्या वडिलांच्या मांडीवरती बसण्यासाठी मला पात्रताही ठरव. क्षत्रिय बालक अपमान झालेला समजला, परंतु आईला डायरेक्ट जाऊन कसं सांगायचं, सरळ जाऊन कसं सांगायचं?
बारीक चेहरा घेऊन आईकडे गेले, दास दासी सोबत होते. त्यांनी विचारलं, सुनीती आईसाहेबांनी विचारलं की बाळा काय झालं? ते म्हणाले काही नाही. परंतु दास दासी सांगितलं की सुरुची यांनी केलेला अपमान हा ध्रुव बाळाला सहन झाला नाही आणि ते सांगत नाहीये तुम्हाला. आता सुनीती आई याच्यावरती उत्तर काय देतात? आपल्यासारखी ठिकाणी, आपल्यासारखी तिथं असती तर आपली म्हणली असती धनसंपत्ती अर्धी द्या इकडे तुम्ही निघून जावा, म्हणली असती का? काही दिवसाखालीच आपण न्यूज जर पाहत असेल तर आपल्याला माहीत असेल, अडतीस वर्षाचे पुरुष होते, त्यांच्यासोबत पंचवीस वर्षाच्या मुलीने लग्न केलं. आता नाव वगैरे काही घेत नाही मी, युपीची घटना आहे. लग्न झालं, दुसऱ्या दिवशी ती नवऱ्याला मारून संपत्ती घेऊन पळून गेली. माहिती आहे काही बातमी माहिती आहे का? पाहत जा, न्यूज पाहत जा, आजकालची परिस्थिती आहे ही. परंतु सुनीती माता म्हणतात की बाळा अरे काय चुकीचं बोलली त्यांनी, फक्त सांगण्याची पद्धत चुकली. तुझी जन्मदाता माता असून सुद्धा मी तुला सांगू शकले नाही की भगवंताचं भजन कर, भगवंताला प्राप्त कर. अरे तू काय त्या पित्याच्या मांडीवरती बसण्याचा हट्ट करतोयस? तुला हट्ट जर करायचं त्या जगाच्या बापाच्या मा मांडीवरती बसण्याचा हट्ट कर, त्या जगन्नाथाच्या मांडीवरती बसण्याचा हट्ट कर. मग तो जगन्नाथ कुठं भेटेल आई? देवळात आहे, घरात आहे, मंदिरात आहे, कुठे आहे तो? तो चराचरामध्ये. तू जिथं शोधतील शोधशील, जिथं पाहशील तो तिथं आहे. पण आई काहीतरी मार्ग असेल त्याला बघण्याचा, त्याला प्राप्त करण्याचा, काय करू मी? म्हणाल्या की जा इथून सरळ जंगलामध्ये जा आणि जे संत दिसतील त्यांच्या पायाला पकड आणि त्यांना विचार की नेमकं भगवंताला प्राप्त करण्याचा मार्ग काय. ध्रुवबाळ आईच्या सांगण्यावरून निघाले जंगलाकडे. आपण पंचवीस वर्षाचा लेकरू पाठवू का मारुतीच्या मंदिरामध्ये? जा बाबा, शनिवारचा दिवस आहे, नारळ फोड, अकोवाच्या पत्त्याची माळ चढव. काय म्हणतात? कौवाच म्हणतात ना पान. हनुमानजीला माळ कोणती चढवतात? नागिनीच्या पानाची, आणखीन दुसरी रुटीच्या पानाची. हिंदीमध्ये त्याला कौवा म्हणतात. आपण म्हणतो का लेकराला पाठवतो का? हा बरं, वारीला पाठवलं का आपल्या लेकराला घरापासून लांब की बाबा जाऊ दे सगळं दे सोडून, काय प्रपंच तर होतच राहणार, जा वारीला. पाठवलं का? कोणा येतं की आपल्या लेकराला वारीला पाठवले?
एक जण टाळ्या वाजवा त्या महिलेसाठी, एक जण सगळ्यांनी. आपल्या लेकराला कुठंतरी परमार्थाची आवड लागावी ही वृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. सुनीती मातांनी पाठवलं, जंगलामध्ये जा आणि भगवंताला प्राप्त कर. ध्रुवबाळ निघाले. उत्तानपादला सांगितलं की सांगितलं की बाबा तुमचा मुलगा जातोय भगवंताला प्राप्त करण्यासाठी, तपश्चर्या करण्यासाठी जंगलामध्ये. आता परमार्थ करत असताना अडथळा तर येतोच, संपत्तीचा असो, मोहाचा असो, मायेचा असो, कुठलाही अडथळा येतो. वडिलांनी पाठीमागून निरोप दिला की बाबा जाऊ काही नको, तुला अर्धी संपत्ती, अर्ध राज्य देऊन टाकू. ध्रुवबाळ विचार करतात की आत्ता तर देवाला प्राप्त सुद्धा केलं नाही, त्याच्या वाटेवर गेलं तर मला अर्धी संपत्ती भेटते, अर्धी प्रजा भेटते, मग तो प्राप्त झाल्यानंतर काय भेटेल? थोडं पुढे गेले, परत सैनिकांना पाठवून दिलं की अर्ध राज्य नाही तर पूर्ण राज्य देऊन टाकतो, पण परत ये. देवाला प्राप्त केलं नाही, आणखीन त्या जंगलामध्ये सुद्धा प्रवेश केला नाही, आणखी तपश्चर्याला सुद्धा बसलो नाही, संतांचा आशीर्वाद सुद्धा घेतला नाही, तर संपूर्ण राज्य मला दिले. तो देव प्राप्त केल्यानंतर, मी त्या देवाला प्राप्त केल्यानंतर, त्याच्या मांडीवरती बसल्यानंतर मला काय प्राप्त होईल? ही मनामध्ये कुठं ना कुठं इच्छा होती की देवाला प्राप्त केल्यानंतर मला काहीतरी भेटेल. गेले आणि भगवंताच्या लीलेने, भगवंताच्या कृपेने देवर्षी नारदजी उपदेश करण्यासाठी जंगलामध्ये पहिलेच उपस्थित होते. परंतु गुरु परीक्षा घेतात. ते म्हणतात की गुरुला कधी शिष्याने शोधू नये. माझे बाबा नेहमी म्हणत असतात की गुरुला कधी शोधत जायचं नाही, आपण त्या योग्य बनायचं, तेव्हा आपल्याला गुरुने आपल्याला शोधत येतो. आणि जेव्हा गुरु आपल्याला शोधत येतो त्यावेळेस आपल्याला सद्गुरूची प्राप्ती होते. देवर्षी नारदजी परीक्षा घेतात, विचारतात की बाबा तुझ्या वस्त्राहून तर वाटतंय तू एखाद्या मोठ्या राजाचा मुलगा आहेस, दिवसातून चार वेळेस खाणारा, जंगलामध्ये आलास तुलाच जनावरं खाऊन टाकतील, तू काय खाणार आहेस? ते म्हणतात की ज्याचा रक्षण करणारा साक्षात परब्रह्म आहे त्याला कोणत्या गोष्टीची काळजी करण्याची गरज आहे का ऋषीमुनी? ते म्हणाले ठीक आहे, पण तुला नेमकं तपश्चर्या का करायची? ते म्हणाले की मला त्या जगन्नाथाच्या बाप, जो जगन्नाथ आहे त्या बापाच्या मांडीवरती बसायचं. ते म्हणाले की शिष्य पक्का आहे. मंत्र दिला, द्वादश मंत्र दिला आणि म्हणाले की तपश्चर्या कर. फक्त द्वादश मंत्र देऊन तिथून निघून गेले. घोर तपश्चर्या.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय नंदनंदनाय वासुदेवाय वासुदेवाय नंदनंदनाय वासुदेवाय नंदनंदनाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय श्रीकृष्णाय वासुदेवाय श्रीकृष्णाय वासुदेवाय श्रीकृष्णाय वासुदेवाय श्रीकृष्णाय वासुदेवाय श्रीकृष्णाय वासुदेवाय श्री ओम नमो वासुदेवाय. वासुदेवाय नंदनंदनाय वासुदेवाय नंदनंदनाय वासुदेवाय नंदनंदनाय वासुदेवाय नंदनंदनाय. ओम नमो ओम नमो.
गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय श्री राधे श्याम.
ध्रुवबाळ द्वादश मंत्राचा जप करत असतो. प्रथमतः फळावर फलाहार करून राहिले पूर्ण एक महिना. त्याच्यानंतर फलाहार सोडून दिला, झाडांच्या पानावरती राहू लागले. आणि त्याच्यानंतर एक महिना फक्त पाण्यावरती, फक्त पाणी पिऊन जप करू लागले. पाच वर्षाचं बालक. आपली एकादशी निघते का कडला? लेकराच्या बहाण्याने काल सकाळी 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 पाव खाल्ले म्हणतो आपण, म्हणतो का? पाच वर्षाचे ध्रुव बाळ महिना महिना तपश्चर्या करताय. शेवटी झाडाच्या सुकलेल्या पानावरती तपश्चर्या करायला लागली तेवढं खाऊन, आणि शेवटी ते सुद्धा दिलं सोडून. प्राणायाम चढवला, सृष्टीमधली सगळी वायू स्वतःमध्ये घेतली आत. प्राणी तडपडू लागले, मनुष्य तडपडू लागले. स्वतः वायुदेव भगवंताकडे दिले गेले आणि म्हणाले की नेमकं हवा गेली कुठं? भगवंत म्हणाले कुठं नाही गेली, माझ्या भक्ताच्या पोटात गेली. तपश्चर्या करतो करतोय तो मला प्राप्त करण्यासाठी. शेवटी आईचं मन हळवं असतं. लक्ष्मी आई साहेब म्हणतात किती परीक्षा घेणार आहे त्याची, जा ना दर्शन द्या त्याला. पाच वर्षाचं बालक आहे तो, किती आणखीन कठोर परीक्षा घ्यायची तुम्हाला. म्हणतात तुम्ही असंच म्हणता भगवद्गीतेमध्ये, ना हम वसामी वैकुंठे योगी अनाम हृदय रवो. कुठे आहेत तुम्ही, जा ना त्याच्याकडे. ते म्हणाले म्हणतेस तर आत्ता जातो. भगवंत गरुडावरती सवार झाले आणि एका क्षणात ध्रुवबाळापाशी पोहोचले. परंतु ध्रुवबाळाने डोळे बंद केलेले होते. आत्मदर्शन होतं, आतमध्ये दर्शन होतं त्यांना. भगवंताचं स्वरूप त्यांना त्यांच्या हृदयामध्ये दिसत होतं आणि त्या स्वरूपाचा आनंद ते घेत होते. आपला भागवताचा प्रथम श्लोक आहे सच्चिदानंद रूप आहे. जो भगवंत सत्य आहे तो चित्तामध्ये येतो आणि आपल्याला आनंद प्रदान करतो. ती अवस्था ध्रुवबाळाला प्राप्त झाली आणि ध्रुवबाळ डोळे उघडत नाही. परंतु भगवंताची लीला भगवंताने समोर आहेत म्हटल्यानंतर मनातलं जे दृश्य आहे ते अदृश्य केलं. ध्रुवबाळ घाबरले की मनामध्ये एवढं सुंदर जगन्नाथाचं चित्र होतं ते कुठं गेलं आणि तो आनंद मला आता कसा भेटणार. घाबरून डोळे उघडून समोर पाहिलं तर साक्षात परब्रह्म चतुर्भुज रूप धारण करून भगवंताला आलिंगन द्यायचं. पण पाच वर्षाच्या बालकाची उंची किती असणार, मांडीला मिठी मारली.
भगवंताने तिथंच उचललं आणि हृदयाला लावलं, आलिंगन दिलं. आपण पंढरपूरला गेल्यानंतर जसं भगवंताला आलिंगन देतो ना, तसंच भगवंताला आलिंगन दिलं. परंतु आता भगवंताची स्तुती कशी करायची आहे? पाच वर्षाच्या बालकाला वेद वेद त्यांनी वेद अध्ययन केलं असेल का? शास्त्राध्ययन केलं असेल का? मग वाचा प्रदान करणारा माझा भगवंत आहे. ते म्हणतात मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत् कृपातमहं वंदे परमानंद माधवम. भगवंताच्या हातामध्ये पंचजन्य शंख आहे. भगवंताने त्यांच्या गालावरती फिरवलं, जो की वेद आणि वेदांत याचा दाता आहे. मला सांगा, पूजा केल्यानंतर आपण घंटी वाजवतो, वाजवतो का? वाजवतो. घरामध्ये सुद्धा आपण घंटी वाजवतो. का वाजवतो माहिती आहे? घंटीला कधी निरखून पाहिलंय का? पाहिलंय का? नाही पाहिलं. त्याच्यावरती काय असतं? घंटीच्या एकदम वरती जिथं आपण पकडतो त्याच्यावरती एक काहीतरी आलेलं असतं. काय असतं ते? पूजा करतात ना आपण सगळे, हा गरुडजी, बरोबर. गरुडजी हे वेद वेदांत शास्त्र पुराण या सर्वांचं ज्ञान ठेवणारे. म्हणून आपल्यामध्ये जर कोणती पूजामध्ये जर कोणती त्रुटी झाली तर ती त्रुटी आपल्याला लागू नये किंवा त्याचा अपराध आपल्याला लागू नये म्हणून घंटी वाजवली जाते. आणि साधारण मनुष्याची बुद्धी आपल्याला वेद मंत्र समजत नाही, तशा पद्धतीने घंटी वाजलेली म्हणजे तो मंत्र बोल ते मंत्र बोलतात आणि आपली पूजा संपन्न होते, म्हणून घंटी वाजवली जाते. तसंच भगवंताच्या हातामधला पंचजन्य शंख हा वेद वेदांताचं ज्ञान प्राप्त करून देणारा भगवंताने तो शंख ध्रुवबाळाच्या गालावरती फिरवला. ते स्तुती करतात भगवंताची. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्य अखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. भगवंताची स्तुती करतात आणि भगवंत प्रसन्न होऊन त्यांना वरदान देतात की छत्तीस हजार वर्ष तुम्ही पृथ्वीवरती राज्य कराल, त्याच्यानंतर तुम्हाला ध्रुवपद प्राप्त होईल. ध्रुव बाळा बाळ म्हणतात की मला तर तसं काही पाहिजे नाहीये देवा. भगवंत म्हणतात की तुला पाहिजे नाही पण तू मला द्यायचं, तू आला तर त्याच्यासाठीच अवतार. ध्रुव बाळ निघताना काय मनामध्ये होतं की भगवंताकडून काहीतरी प्राप्त होईल. देवाने ध्रुवपद प्राप्त करून दिलं. आजही ध्रुवतारा आहे.
आढळपदी बाळा बैसविला ध्रुव, आढळपदी बाळा बैसविला गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय श्री राधे.
भगवंताने ध्रुव बाळाला ध्रुवपदाची प्राप्ती करून दिली. पुढं ध्रुव बाळाच्याच वंशामध्ये राजा अंग झाले, जे की धर्मात्मा राजा होते, धर्माचं पालन करणारे, संतांचा आदर करणारे, ब्राह्मणांचा सन्मान करणारे. त्यांच्याच वंशामध्ये राजा वेण झाले, जे स्वतःला देव म्हणायचे. ज्यावेळेस राजा अंगने त्यांच्यावरती राज्य सोपवून दिलं आणि स्वतः निघून गेले तीर्थभ्रमण करत स्वतःचं कल्याण करण्यासाठी.